नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नुकत्याच आलेल्या शासन निर्णयानुसार राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांकरिता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबवण्याबाबत दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या अंतर्गत शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. राज्यात सन दोन हजार वीस एकवीसपासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजना ही पूर्णतः राज्य स्वीकृत योजना राबवण्यात येत आहे. भौतिक सुविधांचे निर्माण, शैक्षणिक गुणवत्तेतील वाढ व प्रशासकीय सुधारणा अशी प्रमुख क्षेत्रे सदर योजनेसाठी निश्चित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, सध्या स्थितीत प्रायोगिक तत्वावर ही योजना चारशे अठ्ठ्याहत्तर शाळांसाठी हा पहिला टप्पा म्हणून ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी आपल्याला सूचित करण्यात आलेले आहे. या ऑनलाईन नोंदणीसाठी कोणत्या कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत आणि ही सर्व प्रोसेस ऑनलाईन कशी असणार आहे या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये ऑनलाईन माहिती करून घेणार आहोत. सर्वप्रथम गुगल क्रोमला गेल्यानंतर education dot Maharashtra dot G O V dot in हे कीवर्ड आपल्याला सर्च करून घ्यायचे आहे. हे कीवर्ड सर्च केल्यानंतर आपण एज्युकेशन डॉट महाराष्ट्र या वेबसाईटला आपण रिडायरेक्ट होणार आहोत. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकतो आपण, या ठिकाणी आपल्याला अनेक प्रकारचे लॉग इन पोर्टल देण्यात आलेले आहे, वेब लिंक देण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपल्याला स्टाफ आहे, एम डी एम आहे, स्टुडंट पोर्टल आहे, असे अनेक पोर्टल आपल्याला देण्यात आलेले आहे. या ठिकाणी राईट साईडला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा असे एक न्यू म्हणून टॅब देण्यात आलेले आहे. त्याला क्लिक करून देखील आपण या ठिकाणी रिडायरेक्ट होणार आहोत. नाहीतर school Portal हे आपल्याला लेफ्ट साईडला दिलेले आहे, त्याला देखील क्लिक करून आपण या पोर्टलला लॉग इन करू शकतो. या ठिकाणी लॉग इनचं डॅश डॅशबोर्ड आपल्यासमोर उपलब्ध झालेला आहे. या ठिकाणी आपल्याला सूचना देखील स्क्रोल होताना दिसत आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत पहिल्या टप्प्यातील जे शाळा आहे त्याच्यासाठी लॉग इन उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. या ठिकाणी लॉग इन आपल्याला करून घ्यायचे आहे. मी माझ्या शाळेचं लॉग इन या ठिकाणी तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सर्व प्रोसेस लाईव्ह करून दाखवणार आहे. याच्यासाठी मित्रांनो आपला जो एम डी एम पोर्टलचा पासवर्ड आहे तोच पासवर्ड युडायस टाकून आपल्याला जो कॅप्चर देण्यात आलेला आहे हे कॅप्चर आणि आपल्याला युडायस पासवर्ड हे टाकून आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. एम डी एमचा पासवर्ड आहे तोच लॉग इन करून घ्यायचा आहे. या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक पॉपअप येणार आहे मित्रांनो. या ठिकाणी काही आपल्याला चेंजेसबद्दल या ठिकाणी इन्फॉर्मेशन देण्यात येणार आहे. हे आपण स्क्रीनवर ऑनलाईन पाहू शकता. या ठिकाणी सर्वात खाली मित्रांनो आपल्याला चेक लास्ट इयर डाटा अशा ऑप्शन आपल्याला देण्यात आलेले आहे. आपण मागील वर्षाचा डाटा आपण काय फिल केलेला आहे तो या टॅबवरून आपण पाहू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी आपण मागील वर्षाचा जो डाटा आपण भरलेला आहे तो पाहून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि या ठिकाणी आपल्याला अनेक प्रकारचे बदल या ठिकाणी आपण कसे करून घेणार आहोत हे देखील आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. यासाठी आपण या ठिकाणी मागील वर्षी आपण कोणत्या प्रकारचा डाटा फिल केलेला आहे ते आपण या चेक लास्ट इयर डाटा या टॅबला आपण क्लिक करून मागील वर्षाचा डाटा आधी आपण तपासून घ्यायचा आहे. आणि या वर्षाकरता आपल्याला जो बदल करून घ्यायचा आहे त्याच टॅबला आपल्याला क्लिक करून त्या टॅबवरील डाटा आपल्याला बदल करून घ्यायचा आहे. या ठिकाणी ही माझ्या शाळेची माहिती आहे मागील वर्षाची. या ठिकाणी मी व्यवस्थित पाहून घेतलेली आहे कोणती माहिती बदलाची आवश्यकता आहे, कोणती माहिती तशीच राहणार आहे, हे सर्व डिटेल या ठिकाणी मी आपण पाहू शकतात. या ठिकाणी आपण व्यवस्थितरित्या याचे प्रिंट करून आपण याची माहिती तपासून घ्या आणि या ठिकाणी या चेकबॉक्सला क्लिक करून सबमिट या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर पुन्हा आपल्यासमोर तोच पॉपअप या ठिकाणी शो होणार आहे. मात्र या ठिकाणी लास्ट इयरचा डाटा जो आहे तो एनेबल होऊन जाणार आहे. आणि या ठिकाणी आता आपल्याला जो जो बदल करून घ्यायचा आहे, जसं अंगणवाडीची काही माहिती बदलायची असेल, पाण्याची सुविधा, टॉयलेट, तुम्हाला जी जी माहिती या ठिकाणी तुम्हाला या वर्षाकरता बदलायची आहे त्यासमोर जो चेकबॉक्स दिलेला आहे त्याला आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे. जी माहिती आपल्याला बदलण्यासाठी आवश्यक नाही अशा माहितीसमोर आपण चेकबॉक्स द्यायचा नाही आहे, म्हणजेच तीच माहिती सेम आहे असे या ठिकाणी धरण्यात येणार आहे. या ठिकाणी मी अंगणवाडीची माहिती घेतली, एम डी एमचं माहिती घेतली आहे. या ठिकाणी मी प्लेग्राऊंडची माहिती बदलणार आहे, एस एम सीची माहिती नक्कीच आपण या वर्षी आपण एस एम सीचं अध्यक्ष किंवा कमिटी आपण बदललेली आहे, म्हणून आपल्याला या ठिकाणी अनेक सर्व प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे.
ही सर्व माहिती एकदा व्यवस्थित वाचून घ्यायची आहे आणि वाचून झाल्यानंतर त्यासमोर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी ॲड्रेस आणि लोकेशन हे माझं सारखंच राहणार आहे, म्हणून ज्या ज्या गोष्टी मला बदल करून घ्यायचा आहे, जसं कॉन्टॅक्ट डिटेल आहे ते मी बदल करून घेणार आहेत. या ठिकाणी जे क्लासरूम असतील, इलेक्ट्रिसिटी आहे, स्टुडंटची माहिती आहे, या सर्व माहिती एकदा व्यवस्थित वाचून घ्या. आपण सर्व माहिती देखील या ठिकाणी बदल करू शकतो. क्लिक करून आपण ही माहिती बदल करून घेणार आहोत. तुम्हाला तुम्हाला व्यवस्थितरित्या या पॉपअपचा अभ्यास करून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी चेकबॉक्सला क्लिक करून आपल्याला ही माहिती बदल करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायची आहे आणि शेवटी आपल्याला या ठिकाणी सबमिट हे बटन आपल्याला आपल्यासमोर दिसत आहे. त्या बटनाला आपण क्लिक करून सर्व माहिती आपल्याला बदल आणि सेव्ह करता येणार आहे. एकदा व्यवस्थित पाहून घ्या, आपल्याला ज्या गोष्टींची बदल करायचा आहे त्या सर्व टिकमार्क करून झालेले आहे की नाही. या ठिकाणी मला जे जे बदल करायचे होते ते त्या ठिकाणी मी टिकमार्क करून घेतलं आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करून घेत आहे. या ठिकाणी मित्रांनो सबमिट केल्यानंतर इथं आपल्याला ओके या बटनाला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे आणि ओके केल्यानंतर या ठिकाणी आपली माहिती ही अपडेट सक्सेसफुली सेव्ह होणार आहे. आता या ठिकाणी मित्रांनो आपण या एम डी एम पोर्टलला दरवर्षी आपण ही माहिती भरत असतो, फायनलाइज करत असतो. आपल्याला या सर्व माहिती कशा भरायच्या हे आपल्याला माहिती आहे आणि मी पुढच्या व्हिडिओत देखील याबद्दल एक स्पेशल व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. ही सर्व माहिती आपण याआधी पण भरलेली आहे आणि फायनलाइज देखील केलेली आहे. परंतु मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विशेष करून पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा. या ठिकाणी राईट साईडला ज्या ठिकाणी मी कर्सर नेला आहे त्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, ही एक नवीन टॅब आपल्यासमोर या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या दोन हजार तेवीस चोवीसच्या या वर्षामध्ये ही एक नवीन टॅब आपल्यासमोर देण्यात आलेली आहे आणि ह्या टॅबचा या व्हिडिओमध्ये या टॅबचा डाटा कसा फिल करावा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो, क्लिक केल्यानंतर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या प्रकारचा आपल्याला एक नवीन पेज ओपन झालेला आहे. मित्रांनो ही सर्व माहिती भरण्याच्या आधी आपल्याला या ठिकाणी काही सूचना देण्यात आलेल्या आहे. त्या सूचना आपल्याला व्यवस्थितरित्या या ठिकाणी वाचून घ्यायच्या आहे. आपल्याला काही आपल्या शाळेमध्ये जे आपण उपक्रम घेतो ते सर्व उपक्रम त्याचे फोटो हे आपल्याला आधी पी डी एफ स्वरूपात सेव्ह करून घ्यायचे आहेत आणि त्यांची साईज ही दोन एम बी असावी असे त्या ठिकाणी नमूद करण्यात आलेले आहे. त्यानंतर आपल्याला त्या फोटो किंवा त्या उपक्रमाबद्दल थोडक्यात आपल्याला वर्णन करायचे आहे. या ठिकाणी शंभर गुणांचं मूल्यमापन होणार आहे. त्याच्यामध्ये दोन भाग आहे, अ आणि ब. या ठिकाणी आपण बघू शकतात. आपण सर्वात आधी साठ गुणांसाठी जो अ हा भाग आहे ते आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. पहिला आपल्याला आपल्या आपल्याला माहिती भरून घ्यायची आहे, तो आहे दहा गुणांसाठी आहे. या ठिकाणी आपण ब बघू शकतात शाळा परि व परिसराचे सौंदर्यीकरण. यामध्ये आपल्याला एक दोन तीन चार असे पॉईंट देण्यात आलेले आहे. यामध्ये मित्रांनो विद्यार्थ्यांमार्फत वर्ग सजावट व शाळा सजावट आपण दरवर्षी करून घेतो. त्याचे फोटो या ठिकाणी पी डी एफ स्वरूपात आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, दोन एम बीची ही फाईल असावी, त्याच्यापेक्षा जास्त मोठी फाईल या ठिकाणी अपलोड होणार नाही आहे. आणि पुढे आपल्याला त्याबद्दल आपल्याला काही थोडक्यात वर्णन या ठिकाणी आपल्याला लिहून घ्यायचं आहे. हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पी डी एफ अपलोड करायची आहे. त्यानंतर दुसरा आहे तीन मार्कांसाठी आहे, शाळेच्या आवारात पर्यावरण संरक्षणास हातभार लावणाऱ्या वृक्षारोपण व जोपासना याबद्दल आपल्याला या ठिकाणी फोटो पी डी एफ तयार करून अपलोड करायचे आहे व थोडक्यात वर्णन देखील या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. पुढचं आहे शाळेच्या इमारतीची व असल्यास संरक्षक भिंतीची रंगरंगोटी. जर आपण रंगरंगोटी केली असेल तर त्याचे फोटो या ठिकाणी आपल्याला पी डी एफ स्वरूपात तयार करायचे आहे आणि त्याबद्दल थोडक्यात वर्णन आपल्याला या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. पुढचं आहे प्रबोधनात्मक सुविचार, चित्रे इत्यादीद्वारे बोलक्या भिंतींची उभारणी केली असेल त्याचे फोटो आणि त्याचं थोडक्यात वर्णन आपल्याला या ठिकाणी नोंद करून घ्यायचं आहे. हा साठ गुणांचा होता. अ भागमधून हा पहिला पॉईंट होता, त्याचे गुण या ठिकाणी दहा घेण्यात आलेले आहे. आपण पाहू शकतात या ठिकाणी देखील आपल्याला गुण देखील देण्यात आलेले आहे मित्रांनो. त्या अ भागमधून दुसरा भाग आपण पाहणार आहोत. या ठिकाणी आहे दुसरा, विद्यार्थ्यांचा विविध उपक्रमातील व्यवस्थापनातील व निर्णय प्रक्रियेतील सहभाग. यामध्ये देखील उपप्रकार दिलेले आहे, एक दोन तीन चार पाच आणि सहा, ते आपण पाहून घेऊया. पहिला आहे विद्यार्थी मंत्रिमंडळ बालसंसद स्थापन करून त्याद्वारे शाळेतील कामकाज पार पाडणे. याचा देखील आपल्याला फोटो पी डी एफ स्वरूपात तयार करायचे आहे आणि थोडक्यात त्याचं वर्णन आपल्याला या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. दुसरा आहे मित्रांनो या ठिकाणी प्रधानमंत्री पो पोषण शक्ती निर्माण योजनेच्या अनुषंगाने नियोजन व अंमलब अंमलबजावणी याबाबत विद्यार्थ्यांचा सहभाग, याचं देखील आपल्याला आपल्याकडे फोटो असेल ती पी डी एफ तयार करून घ्यायची आहे आणि पी डी एफ तयार करून झाल्यानंतर या ठिकाणाहून आपल्याला अपलोड करायची आहे आणि त्याचं वर्णन देखील या ठिकाणी लिहून घ्यावायचं आहे. पुढचा मुद्दा आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या अनुषंगाने शाळेच्या आवारास परसबागेची निर्मिती करून त्याद्वारे आरोग्यदायी भाज्यांची लागवड यामध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग, याचा देखील आपल्याला फोटो या ठिकाणी पी डी एफ तयार करून त्याचं वर्णन पुढे लिहून घ्यायचं आहे. पुढचा मुद्दा आहे मेरी माटी मेरा देश या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांचा सहभाग, याचा देखील फोटो आपल्याला या ठिकाणी पी डी एफ तयार करून घ्यायची आहे. पी डी एफ तयार करून झाल्यानंतर अपलोड करून द्यायची आहे या ठिकाणाहून आणि पुढे आपल्याला या ठिकाणी त्याचं देखील थोडक्यात वर्णन लिहून घ्यायचं आहे. त्याच्या पुढे आहे पुढचा मुद्दा शाळेची बचत बँक, पैशांची योग्य विनियोग व व्यवस्थापन यातील विद्यार्थ्यांचा सहभाग. आपण जर आपल्या शाळेमध्ये बचत बँक तयार केली असेल त्याचे फोटो आणि या ठिकाणी आपल्याला त्याचं थोडक्यात वर्णन या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. पुढे आहे मित्रांनो या ठिकाणी नवभारत साक्षरता अभियानातील शाळेचा सहभाग, या ठिकाणी त्याचे फोटो अपलोड करायचे आहे आणि थोडक्यात वर्णन लिहून घ्यायचं आहे. हा दुसरा मुद्दा पहा आपण पाहिलेला आहे, हा पंधरा गुणांसाठी होता. ही सर्व माहिती याच पद्धतीने आपल्याला सर्व व्यवस्थित वाचून त्याचे फोटो अपलोड करून भरून घ्यायचे आहे. पुढचा आपल्याला मुद्दा दे-, तीन क्रमांकाचा देण्यात आलेला आहे, शैक्षणिक गुणवत्ता व व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक अवांतर उपक्रम. यामध्ये देखील आपल्याला दहा गुणांसाठी हे भरून घ्यायचं आहे. यामध्ये प्रथम क्रमांकावर आहे विद्यार्थ्यांच्या शाळेतील उपस्थितीचे प्रमाण, याचे देखील आपल्याला या ठिकाणी फोटो आणि थोडक्यात वर्णन या ठिकाणी आपल्याला लिहून घ्यायचं आहे. पुढे आहे मित्रांनो महावाचन चळवळीतील विद्यार्थ्यांचा सहभाग, याचे देखील सहभागाचे फोटो पी डी एफ स्वरूपात तयार करून आपल्याला थोडक्यात याचे, अ, वर्णन या ठिकाणी लिहून घ्यावायचं आहे. पुढचं आहे वक्तृत्व स्पर्धा, लेखन स्पर्धा, संगीत स्पर्धा, इतर कला स्पर्धा यांचे आयोजन व त्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग. आपण दरवर्षी आपल्या शाळेमध्ये हे उपक्रम घेत असतो, त्यांचे फोटो पी डी एफ तयार करून या ठिकाणी थोडक्यात वर्णन आपल्याला लिहून घ्यायचं आहे. पुढचा आहे सद्यस्थितीत N C C, scout guide, M C C व, अ, समान प्रकारच्या व उपक्रमातील विद्यार्थ्यांचा सहभाग, त्याचा देखील फोटो आणि या ठिकाणी आपल्याला वर्णन लिहून घ्यायचं आहे. तिसरा मुद्दा होता दहा गुणांसाठी होता, तो आपल्याला समजलेला आहे. पुढचा आहे मित्रांनो चार नंबरचा जो मुद्दा आहे शाळेची इमारत व परिसराची स्वच्छता.
त्यामध्ये आपल्याला दहा गुणांसाठी विचारलेला आहे स्वच्छता मॉनिटर अभियान टप्पा दोन मधील सहभाग, त्याचे फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करावायचे आहे आणि या ठिकाणी वर्णन लिहून घ्यावायचं आहे. पाचवा मुद्दा आपल्यासमोर देण्यात आलेला आहे, राष्ट्रीय एकात्मतेस प्रोत्साहन देण्याबाबतचे उपक्रम. जसे प्रत्येक शाळेने देशातील कोणतेही राज्य निवडून त्याचा सांस्कृतिक वारसा जसे पेहराव, खानपान, सण उत्सव इत्यादींचा जो आपण उपक्रम शाळेमध्ये घेत असतो त्याचा देखील फोटो आणि थोडक्यात वर्णन या ठिकाणी लिहून घ्यावायचा आहे. पुढचा मुद्दा आहे सहा नंबरचा, विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन. आपण दरवर्षी आपल्या शाळेमध्ये, आपल्या केंद्रामध्ये या स्पर्धा घेत असतो. त्यांचे जे आयोजन आहे त्याचे देखील फोटो आपल्याला या ठिकाणी पी डी एफ स्वरूपात तयार करून या ठिकाणी अपलोड करायचे आहे आणि या ठिकाणी वर्णन लिहून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण अ जो मुद्दा होता एकूण साठ गुणांसाठी होता, त्याचा आपण व्यवस्थितरित्या समजून घेतलेला आहे. आता दुसरा नंबरचा जो मुद्दा आहे ब क्रमांकाचा, तो चाळीस गुणांसाठी देण्यात आलेला आहे. शाळा व्यवस्थापनाकडून आयोजित उपक्रम व त्यातील विविध घटकांचा सहभाग. यामध्ये आपल्याला पहिल्या नंबरचा देण्यात आलेला आहे आरोग्य. आरोग्यामध्ये आहे विद्यार्थी व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकरिता आरोग्य तपासणी शिबिरात आरोग्याची सर्वसाधारण माहिती जी आपण दिली असेल त्याचे देखील फोटो आणि या ठिकाणी वर्णन आपल्याला लिहून घ्यायचं आहे. पुढचा मुद्दा दिलेला आहे शाळेत प्रथमोपचार पेटीची उपलब्धता आहे का, त्याचा फोटो पी डी एफ स्वरूपात तयार करून या ठिकाणी थोडक्यात वर्णन लिहून घ्यायचं आहे आणि त्याचा देखील आपल्याला फोटो हे अपलोड करून घ्यायचा आहे. तीन नंबरचा आहे बदलत्या जीवनशैलीमुळे लहान वयातच होऊ लागलेल्या लठ्ठपणा, मधुमेह व डोळ्यांचे विकार यासारख्या आजारांची माहिती व त्यावरील प्रतिबंधनात्मक उपाय यासाठी तज्ज्ञ व्यक्तींची मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित केले असेल तर त्याचे फोटो आणि थोडक्यात याची माहिती आपल्याला या ठिकाणी नोंदवून घ्यावयाची आहे. पुढचं आहे या ठिकाणी पाहूया चार नंबरचं, किशोरवयीन विद्यार्थिनींसाठी मासिक पाळी व्यवस्थापनाबाबत समुपदेशन सत्राचे आयोजन. जर आपण आयोजन केलं असेल तर या ठिकाणी आपल्याला ते फोटो पी डी एफ स्वरूपात तयार करून त्याचं वर्णन देखील या ठिकाणी आपल्याला लिहून सबमिट करायचं आहे. पुढचं आहे मित्रांनो, हात स्वच्छ धु धुण्याचे योग्य पद्धतीचे प्रात्यक्षिक व त्यासाठीची सुविधा याचे देखील आपल्याला फोटो पी डी एफ स्वरूपात तयार करून या ठिकाणी थोडक्यात वर्णन करून आपल्याला हे भरून घ्यावायचं आहे. या ब विभागामध्ये पहिला जो भाग होता तो पंधरा गुणांसाठी होता. या पद्धतीने आपल्याला गुणांकन करून ही माहिती व्यवस्थित अपलोड करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित वर्णन देखील करून घ्यायचं आहे. दुसरा मुद्दा या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेला आहे दहा गुणांसाठी.
या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांमध्ये शालेय जीवनापासून आर्थिक साक्षरता रुजवण्याच्या दृष्टीने पैशांचे नियोजन, गुंतवणूक, बँकांचे व्यवहार, कर्ज व व्याज प्रणाली इत्यादीबाबत तसेच आर्थिक व्यवहाराकरिता यू पी आयसारख्या आधुनिक साधनांचा वापर करताना घ्यावयाची काळजी याबाबत तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित केले असेल तर त्याबाबतचे या ठिकाणी फोटो आणि अहवाल किंवा थोडक्यात मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. त्याचा पुढचा आहे स्वयंरोजगार, व्यवसाय, व्यापार, उद्योग अशा क्षेत्रातील भविष्यात करिअर घडवण्यासाठी विशिष्ट कौशल्यांचा आधारित व्यवसाय शिक्षणाचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून देण्यासाठी तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन जर व्याख्यान आयोजित केलेले असेल तर असे व्याख्यानाचे फोटो आणि थोडक्यात वर्णन या ठिकाणी आपल्याला अपलोड करून घ्यायचं आहे. हा दुसरा भाग देखील दहा गुणांसाठी होता, आपल्याला समजला असेल. त्याचा पुढचा मुद्दा आहे भौतिक सुविधांबाबत खाजगी संस्था, व्यक्ती, कंपनी यांचा सहभाग व शाळा व्यवस्थापन समिती याबाबत विचारण्यात आलेला आहे. याबाबतचे देखील आपल्याला फोटो पी डी एफ स्वरूपात तयार करून या ठिकाणी व्यवस्थितरित्या माहिती वाचून आपण हे देखील वर्णन या ठिकाणी व्यवस्थितरित्या भरून घ्यायचं आहे. आणि दुसरं आहे या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीने पार पाडलेल्या अन्य कोणत्याही प्रभावी कामकाजाबद्दलचे जर आपल्याकडे फोटो असेल त्याचे देखील आपल्याला माहिती या ठिकाणी व्यवस्थित फोटो अपलोड करून माहिती भरून घ्यायची आहे. पुढचं आहे तीन नंबरचं तंबा तंबाखूमुक्त, प्लास्टिकमुक्त पर्यावरण, शिल्लक अन्न प्रक्रिया विल्हेवाट. यामध्ये तंबाखूमुक्त शाळा, शाळेपासून किमान दोनशे मीटर अंतरावर तंबाखूमुक्त, तंबाखूजन्य पदार्थांचा विक्रीस बंदी याबाबतचे आपल्याकडे काही फोटो असतील त्या त्याची पी डी एफ करून या ठिकाणी आपल्याला अपलोड करून घ्यायची आहे. या ठिकाणी व्यवस्थितरित्या सर्व माहिती व्यवस्थित आपल्याला वाचून घ्यायची आहे आणि त्या उपक्रमाबाबतचे फोटो या ठिकाणी आपल्याला अपलोड करून द्यायचे आहे. शेवटचा मुद्दा या ठिकाणी बघूया. शाळेचे माजी विद्यार्थी, पालक, स्थानिक सेवाभावी संस्था संस्थाच्या शाळा उपक्रम सहभाग पाच गुणांसाठी हे विचारण्यात आलेले आहे. उपरोल्लेखित विद्यार्थी केंद्रित उपक्रम तसेच शाळा व्यवस्थापनाने आयोजित करावयाचे उपक्रम यामध्ये शाळेचे माजी विद्यार्थी, पालक, स्थानिक सेवाभावी संस्था इत्यादींचे त्या ठिकाणी अधिकाधिक सहभाग आहे का त्याचे फोटो आणि या ठिकाणी त्याचं वर्णन नोंदवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ही सर्व माहिती, सर्व फोटो व्यवस्थितरित्या अपलोड करून या ठिकाणी आपल्याला सेव्ह या बटनाला क्लिक करून घ्यायचं आहे. सेव्ह झाल्यानंतर सेव्ह सक्सेसफुली असा मेसेज आपल्यासमोर येणार आहे आणि त्यानंतर आपल्याला हा सर्व डाटा फायनलाइज करून घ्यायचा आहे. म्हणून फायनलाइजसाठी या ठिकाणी आपल्याला म मध्ये आपल्याला बटन देण्यात आलेलं आहे फायनलाइज, याला आपण फायनलाइज करून घेणार आहोत. अशा पद्धतीने ही सर्व माहिती मित्रांनो या ठिकाणी आपली भरली जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन एका व्हिडिओत नवीन एका विषयात. धन्यवाद.